नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या तुमच्या आवडत्या आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या श्रीपाद श्री वल्लभ, योगीजान, ज्ञानसागर आणि लीला विश्वंभर या अवतारांविषयी माहिती पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या विश्वंभरावधूत अवताराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त यांचा विश्वंभरावधूत अवतार. भगवंत आपापल्या कार्यात मग्न होते, परंतु आपल्या भक्तांकडे त्या दत्तात्रेयांची दृष्टी कायम असते. त्यांच्या लक्षात आले की सिद्धजन पुन्हा त्यांच्या वाटेवर जात आहेत. भक्तांना कायम योग्य मार्गावर ठेवण्यासाठी सद्गुरू त्यांना वेळोवेळी दिशा दाखवण्यासाठी येत असतात. परंतु आता भगवंतांना त्यांची परीक्षा बघायची होती. आधीच्या ज्या दोन अवतारात भगवंतांनी त्यांना योग ज्ञान आणि इच्छावर नियंत्रण ठेवण्याचा उपदेश केला होता, तो भक्तांनी किती आत्मसात केलाय हे त्यांना पाहायचे होते. त्यामुळे आता बद्रिकावनात दत्तात्रेय ना तेजस्वी बालकाच्या रूपात आले, ना चमत्कारी अधांतरी अवस्थेत आले, तर ते या सगळ्या सिद्धजनांसमोर भगवंत पोहोचले ते एका अत्यंत दरिद्री अमंगल माणसाच्या अवतारात, जिथे भगवंताच्या दृष्टीस पडले की काही जण एकमेकांवर संतापले होते, काही जण दुःखी कष्टी होऊन बसले होते, तर कोणी संसारी चर्चांमध्ये दंग होते. केवळ काही जण पूर्वी अभ्यास केलेल्या ध्यान योगाच्या बळावर ध्यान समाधीमध्ये मग्न झाले होते. या सर्व लोकांचे चंचल चित्त दत्तात्रेयांनी आपल्याकडे वळवले. त्या अमंगल रूपाकडे पाहताच सगळ्या लोकांनी त्यांना विविध प्रश्न विचारले. यावेळी कुठलीही चमत्कृती नसल्याने सिद्धजनांचा हा भगवंतांचा अवतार आहे यावर विश्वास बसणं जरा कठीणच होतं. परंतु प्रश्नांची उत्तरं भगवंतांनी आपल्या शैलीतच दिली. ती उत्तरं ऐकताच सिद्धांना खात्री पडली की हा पुन्हा त्या दत्तात्रेयांचाच अवतार आहे. आपली परीक्षा पाहण्यासाठी दत्तगुरु पुन्हा आले. पश्चाताप दग्ध अवस्थेत ते सगळेजण सद्गुरूंना शरण गेले. त्यानंतर दत्तात्रय भगवान आपल्या नेहमीच्या रूपात प्रकट झाले आणि बाह्य स्वरूपावर न जाता त्याच्या तत्व स्वरूपावर ध्यान करण्याचे मार्गदर्शन त्यांनी सगळ्यांना केले. हा दिवस होता तो चैत्र शुद्ध पौर्णिमेचा. सर्व विश्वाचे दर्शन दत्तगुरूंनी या अवतारात भक्तांना दाखवले, म्हणून या अवताराचे नाव आहे विश्वंभरावधूत अवतार. श्री दत्तात्रेयांचे पृथ्वीवरील आगमन हे लोकांनी दुर्गुणाचा नाश कसा करावा, त्या एकमेव शाश्वत सत्याकडे कसे जावे हे सांगण्यासाठी झालेलं आहे. विविध अवतारांमधून त्यांनी सगळ्या जनांना हे मार्गदर्शन केले.
प्रथम अवतारात त्यांनी अनुसया मातेचे वात्सल्य पूर्ण करण्यासाठी बालकाचे रूप घेतले होते. त्यानंतर परमेश्वराचे रूप कितीही छोटं असले तरी सर्व जगतातील सर्व लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचे सामर्थ्य त्या परमेश्वरी तत्वात असते याची जाणीव करून देण्यासाठी त्यांनी लीला विश्वंभर अवतार घेतला. परमेश्वराला शरण न जाता केवळ सिद्धीच्या आधारे अज्ञानात रुतत चाललेल्या सिद्धजनांसाठी त्यांनी सिद्धराज, ज्ञानसागर आणि विश्वंभर अवधूत अवतार घेतला. इच्छामध्ये अडकू नका, कामनांचा त्याग करा, अनन्य भावनेने परमेश्वराला शरण जा, त्याचे नामस्मरण करा याची जाणीव त्यांनी विद्वजनांना करून दिली. लोकांमध्ये असलेला अहंकार नष्ट करून त्या सर्वश्रेष्ठ तत्वाविषयी त्यांच्या मनात आदर निर्माण केला. बाह्य रूपांकडे लक्ष न देता आत्मतत्वाकडे लक्ष द्या याची जाणीव त्यांनी सर्वांना करून दिली. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि आपण जर आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.